मित्रांनो, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अमरावती येथे दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय कृत्रिम बुद्धिमत्ता एआय परिषद एकोणवीस व वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. संशोधन, नवेन्शन आणि समाज विकास हा परिषदेचा मुख्य उद्देश असून देश विदेशातील शास्त्रज्ञ, संशोधक, प्राध्यापक, उद्योग प्रतिनिधी व विद्यार्थी मोठ्या संख्येने यात सहभागी होणार आहे. मित्रांनो, या परिषदेचे उद्घाटन एकोणवीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आशिष महल्ले यांच्या प्रतिक्रिया.
सर्वांना माझा नमस्कार. मी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर आशिष महल्ले आपल्याला सांगू इच्छितो आणि मला इथे अत्यंत आनंद होतो आहे की या महाविद्यालयात आजपर्यंत अनेक सक्षम अभियंते, संशोधक व तज्ज्ञ घडलेले असून त्यांनी देशाच्या औद्योगिक, तांत्रिक समाजात विकासात मोलाचे योगदान दिलेले आहे. या गौरवशाली वारशाला पुढे नेताना आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय या समाज विकासासाठी होणाऱ्या उपयोग या विषयावर सखोल विचार मंथन करण्याकरिता ही आंतरराष्ट्रीय परिषद दिनांक एकोणीस व वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेली असून यामध्ये समकालीन व महत्त्वाच्या विषयाचा समावेश करण्यात आलेला आहे. स संशोधक, प्राध्यापक, उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच विद्यार्थ्यांना त्याच्या नाविन्यपूर्ण संशोधन कार्याचे सादरीकरण करण्याकरिता परस्परातून संवादातून ज्ञानाची देवाणघेवाण करण्याकरिता एकमेका हे एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरणार आहे. जनरल चेअर या नात्याने या परिषदेकरिता संशोधन सादर करणाऱ्या सर्व लेखकांचे व मान्य मान्यवर आमंत्रितांचे, वक्त्यांचे मी मनपूर्वक इथे स्वागत करतो आणि त्यांच्या मोलाच्या योगदानाबद्दल आभारसुद्धा व्यक्त करतो. परिषदेत सहभागी होणाऱ्या विविध क्षेत्रातील सक्रिय सत्रांमध्ये व चर्चांमध्ये आपले विचार मनमोकळेपणे मांडावेत आणि संशोधक, विद्यार्थी व प्राध्यापक यांच्याशी संवाद साधून ज्ञानवृद्धी करावी असे मी इथे आवर्जून सांगू इच्छितो. या दोन दिवसातील विचारमंथन निश्चितच प्रेरणादायी व ज्ञानवर्धक ठरेल असा मला पूर्ण विश्वास आहे. ही आंतरराष्ट्रीय परिषद यशस्वीरित्या आयोजित करण्याकरिता सातत्याने परिश्रम घेतलेल्या आयोजन समितीचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो व सर्व सहभागीसाठी सर्व सहभागांसाठी ही परिषद फलदायी व प्रेरणादायी व स्मरणीय ठरो, तसेच त्यांच्या भावी शैक्षणिक व संशोधन वाटचालीस उत्तम यश लाभो अशा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.